राम राम मंडळी, तर प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला समोर जे दिसतं आहे ते आपण जी 4G Napier आहे ते आपण लावलेलं होतं एक महिनाभरापूर्वी. आणि हे लावताना आपण ऊसासारखं आडवं लावलं होतं. बघू शकता हे जे कांड्या आहेत अशा हे आडव्या आडव्या लावल्या होत्या आपण. आडव्या लावल्याचा एवढाच फायदा आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकताय, आता हे बरोबर एक महिन्याचं झालं आहे. महिन्यामध्ये जवळपास याला एका कांडीला जे म्हणून आपण म्हणतो दोन डोळे, आपण तीन डोळे लावले ते तीन डोळ्याला जवळपास 5 आणि 5 10, 10 ते 15 फुटवे फुटलेत. ह्या पद्धतीनं आडवं लावण्यामुळं फुटवे संख्या जास्त होते. बघू शकता ह्या डोळ्याला तर एक डोळा आहे खाली, सुरुवातीचा एका डोळा आलता खाली, एका डोळ्यावरती एवढे कोंब फुटलेले आहेत. आणि 4G जे नेपियर आहे त्याला कूस कमी आहे. म्हणजे हे तर जी साधं जी जुनं नेपियर जे आहे ह्या शिरावरती जी सुरुवातीला इथं काटे येतात ते ह्याला 5G नेपियरला काटे येत नाहीत. हा एक ह्याचा फायदा आहे. आणि जुना जे नेपियर आहे आता तुम्हाला दाखवतो, बांधावरचं जे दाखवतो हे जुनं नेपियर आहे. हे हे जे आहे हे जुनं आहे. ह्याची एकदम काडी निबार होते, ह्या पद्धतीने निबार काडी होते. आणि ह्याच्यावर कुस शक्यतो जुनं आहे त्यामुळे ह्याच्यावर कुस जास्त येते. आणि हे रेड नेपियरचं आपण थोडंसं लावलं होतं, ह्याच्यावर ही जास्त काटे येतात, म्हणजे कुस येते जास्त. आता तुम्हाला जवळून दाखवतो, तुम्हाला दिसेल ह्या पद्धतीनं अशी कुस येते ह्याच्यावर, तुम्हाला दिसत असेल. आणि काढताना एकदम तकलीफ होतं मग, आणि फुटवासुद्धा ह्याचा कमी होतो रेड नेपियरचा. आता हे बघू शकता ह्याच्यातच हे आहे, तर ह्याची हाईट कमी आहे आणि डोळे फुटवे जे आहेत ते कमी होतात. फुटवाची संख्या कमी असल्यामुळं ते आपल्याला लावायला पण परवडत नाही. आता काल पाऊस झालेला आहे थोडाफार, आता बरोबर महिना झालेला आहे आपण हे नेपियर लावलेलं. आता ह्या महिन्यामध्ये जवळपास माझ्या डोक्याला लागतंय जवळपास. आणि आपण सरी पद्धतीने लावलं, सरीवरती लावलेलं आहे, म्हणजे पाणी द्यायला सोपं जातं. आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं थोड्या सऱ्या काढल्या होत्या, अशा बघू शकताय. ह्या पद्धतीनं 4G Napier आलं आहे आपलं लावलेलं. आता आणखीन एक 5G Napier आलं, मक्का क्रॉस म्हणून आलेलं आहे. आता ते सध्या आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. आपल्याकडे दशरथ घास शेळ्यांसाठी आणि हे 4G Napier आहे शेळ्यांसाठी, जनावरांसाठी. दशरथ घास हे नेपियर आणि समोर बघताय मेथी घास आहे. शेळीपालन करताना किंवा दुग्ध व्यवसाय करताना चारा व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. कोणताही व्यवसाय करा, नियोजन करणं किंवा छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. आता हे नेपियर जे आहे जनावरांसाठी आणि शेळ्यांसाठी खूप छान आहे, कारण ह्याला निबार होत नाही, शेळ्यांना खायला सोपं जातं. आता समोर बघताय जे सुरुवातीला लावलेलं होतं आपले हे पण आहे, ते समोरचं 4Gच नेपियर आहे. ह्याच्यात म्हणजे मिक्स झालेलं आहे. आपण सुरुवातीला जशा 4Gच्या काही कांड्या लावल्या होत्या त्यांना, म्हणजे अगोदर साधं होतं रेग्युलर जुनं, आणि त्याच्यातच आपण 4G लावलेलं होतं.
ह्या पद्धतीनं नेपियर येतं ते आणि कवळं राहतं जरा. हे जे बघू शकताय तुम्ही, हे 4Gचं अशा अशा पद्धतीनं एक व्यवस्थित कवळ्या कांड्या राहतात. आता हे बघता ना तुम्ही, ते मग असे बघितलेलं तर ह्यात एवढा फरक आहे. ती एकदम निबर निबर झाली, ती कडक काडी होती आणि ही 4Gची आणि पानं ह्याची एकदम छान राहतात. आता ह्याला तरी आपण आता सध्या खत टाकलेलं नाही, ह्याला शेणखत भरपूर टाकलेलं आहे. हे समोर दिसतंय, ह्याला शेणखत भरपूर टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला क्वालिटी छान आहे. आणि शेणखत टाकल्याच्या नंतर तुम्हाला सारखं सारखं युरिया किंवा रासायनिक खतं टाकण्याची जास्त गरज लागत नाही. आणि जितकं तुम्ही सेंद्रिय खत टाकता मग 4 2 2 1 वर्षभर तुम्हाला परत बघायची गरज लागत नाही किंवा वाढ हे छान होते. आता महिन्याभरात इतकं वाढलं आहे आणि ते बी सुरुवातीचं आहे. कटिंग केल्याच्या नंतर ह्याच्यापेक्षा फास्ट वाढ होते ह्याची, कारण खाली शेणखत व्यवस्थित आहे त्याला. आणि हे तर तुम्ही बघू शकताय, आपली ही मका आहे. आता मकावरती थोडेसे किडे पडतात, इग्न जास्त पडतं, आळ्या पडतात, जसं काही तुम्ही बघू शकता असं पोग्यामध्ये अशा आळ्यात हे बघू शकता असे खात्यात त्याच्यामुळं. आणि हे आता आली म्हणायला आली मका, कारण ह्याला डुकरं बी ठेवत नाहीत. आमच्या भागात डुकराचे जास्त ताप आहे, कारण मका पेरली की दुसऱ्या दिवशी परत ती पूर्ण डुकरं उकरून खात्यात. त्याच्यामुळं ती जर उगून आली तर ठीक आहे, नाही तर मग गेली म्हणायचं. आणि त्याच्यातून परत ही असं इग्न पडतं आहे, त्याच्यापेक्षा मग हे परवडतं आपल्याला. ह्याला डुकरं बी कमी खातात आणि पाणी बी थोडं कमी असलं चालतं ना. ही दुधल चारा म्हणू शकतो, म्हणजे दुधल चाऱ्यामध्ये मोडतं आहे, त्यामुळे हे परवडतं. मका कसं एकदा कापले की परत म्हणजे येतच नाही. तसं हे एक 5, 7, 10 वर्षापर्यंत कमीत कमी बिनगोर होतं एकदा लावल्याच्या नंतर. तुम्ही जर ह्याला खत पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर तुम्हाला बऱ्याच दिवस टिकतं, पुरतं. आणि कापायला परत परत एक चांगलं सांभाळलं तर 2-2.5 महिन्यामध्ये व्यवस्थित कापायला येतं. आणि शेळ्याला टाकायला कसं आता बघू शकते गाडीवर मी तिकडे बोट ठेवला आहे, त्या बोतामध्ये कापून आपण शेळ्यांना चारा घरी चालवला आहे. आता हे बघू शकता समोर आभाळ आलं आहे, त्याच्यामुळे आपण उद्याचा चारा आजच नेऊन ठेवते, भिजल्याच्या नंतर शेळ्या खात नाहीत. आणि त्याच्यामध्ये मारवेल गवत आणि हे जे 4G Napier आहे ह्याची आडके त्यावर एक अर्ध्या अर्ध्या फुटाचे म्हणजे अशी इतीच्या सायाच्या असे एवढ्या एवढ्या इतीच्या सायाचे तुकडे करून आपण त्याला शेळ्यांना चालवलेत. आणि हे आपलं मेथी घास आहे. मेथी घास आता जुना झाला आहे, त्यामुळे असा पातळ झाला थोडा. आता दिपाळीच्या टायमिंगमध्ये नवीन घासटा परत टाकायचा आहे. तर ह्या पद्धतीने मेथी घास आहे. तर हे आपले शेळी पालनामधले किंवा आपले दुग्ध एवढीच आपले जनावर आहेत त्यांच्यासाठी हा चारा व्यवस्थापन आहे आपलं. तर जे माझं चारा व्यवस्थापन आहे ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कळवा. तर सर्वांचे धन्यवाद. राम राम.